मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची धग आणखी वाढणार असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान सीएसएमटी स्थानकाबाहेर मराठा आंदोलकांची गर्दी लक्षात घेता मुंबई वाहतूक पोलिसांनी वाहतूक मार्गात बदल करण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईतील सीएसएमटी स्थानकाबाहेर मराठा बांधवांची होणारी गर्दी लक्षात घेता वाहतूक पोलिसांकडून वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेत. मुंबई सीएसएमटी आणि पालिकेच्या दिशेने येणारे सर्व मार्ग वाहतुकीसाठी आज बंद राहणार आहेत. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सीएसएमटी परिसरामध्ये करण्यात आलेल्या या बदलामुळे आझाद मैदान, मरीन ड्राईव्ह, पायधुनी आणि वडाळा वाहतूक पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. ज्ञानेश्वर, खरं तर सीएसएमटीचा परिसर, आझाद मैदानाचा, मुंबई महापालिकेचा परिसर हा मुंबईच्या रस्ते वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा परिसर, ज्याला आपण फोर्ट एरिया म्हणतो मुंबईचा, तो हा एरिया, तिथली वाहतूक मागच्या तीन चार दिवसांपासून ठप्प झालेली आहे. आज सुद्धा वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबईकरांवर मोठा परिणाम होऊ शकतो, मुंबईवर, मुंबईच्या अर्थकारणावर परिणाम होऊ शकतो.
विक्रांत, मी आता सीएसएमटीच्या या सगळ्या भागामध्ये आहे आणि इथले रस्ते वाहतुकीसाठी बंद आहेत, कारण जी गर्दी आपण माझ्या पाठीमागे पाहतोय ती सगळी गर्दी मराठा आंदोलकांची आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या अजूनही सगळ्या भागात आपल्याला पार्क केल्याचं दिसून येतंय. त्या गाड्या अजूनही या मार्गावरून पोलिसांनी काढलेल्या नाहीत. काही गाड्या ज्या आहेत त्या जागच्या जागेवर सोडून आंदोलक आझाद मैदानामध्ये बसलेले आहेत. सीएसएमटीच्या या सगळ्या भागामध्ये वाहतुकीमध्ये देखील बंद बदल करण्यात आलेले आहेत. या भागाकडे येणारे जे रस्ते आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. जे जे उड्डाणपुलाच्या मार्गे मुंबईच्या दिशेने येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या मुंबई पोलीस आयुक्तालयामार्गे पुढे मेट्रो जंक्शन किंवा चर्चगेट स्थानक मार्गे पुढे जाऊ दिल्या जातील अशा पद्धतीची माहिती आहे. तर मेट्रो जंक्शन ते सीएसएमटीच्या दिशेने येणारा आझाद मैदानाच्या मुख्य द्वाराजवळचा जो मुंबई महानगरपालिकेजवळचा जो मार्ग आहे तो देखील बंद ठेवण्यात आलेला आहे. शिवाय हाजी अली मार्गाकडून ज्या येणाऱ्या गाड्या आहेत तिकडची वाहतूक काही मंदावल्याचं आपल्याला दिसतंय. हुतात्मा चौकाहून सीएसएमटीच्या दिशेने येणाऱ्या वाहतूक मार्गामध्ये देखील बदल करण्यात आलेले आहेत, कारण या सगळ्या परिसरात आपण गर्दी झाल्याचं बघतोय. मंत्रालयासमोरच्या मादम कामा रोड आणि मरीन ड्राईव्ह जंक्शन हे जे मार्ग आहेत ते देखील सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी बंद केलेले आहेत. दोन दिवसांपासून मराठा आंदोलकांनी फ्रीवेवर वाहने उभी केल्यानं फ्रीवे देखील बंद होता, तो फ्रीवे मात्र सुरू झालाय. पण या मार्गात सीएसएमटीच्या बाहेर जी सगळी आपण गर्दी बघतोय वाहनांची ती अजूनही तशीच आहे. जागच्या जागेवर ही सगळी वाहनं आपल्याला बंद दिसतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं गर्दी या सगळ्या भागामध्ये वाढताना आपल्याला दिसते आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आज सोमवारचा दिवस आणि सोमवारच्या दिवशी मोठ्या संख्येनं जे कर्मचारी या सगळ्या भागात कामावर येत असतात त्यांची मोठी अडचण होते आहे, कारण वाहतूक काही प्रमाणात बंद करण्यात आलेले आहे. वाहतूकच्या मार्गांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. आंदोलकांची संख्या दिवसेंदिवस आपल्याला वाढत जाताना दिसते. माझ्या पाठीमागे अजूनही ही जर गर्दी आपण बघितली तर या सगळ्या गर्दीतून आपल्याला लक्षात येतं की प्रतिसाद जो आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. हातात बॅनर आहेत आणि समर्थन दाखवण्याचा जो प्रयत्न आहे तो या सगळ्या आंदोलकांचा आपण पाहतोय. सीएसएमटीच्या बाहेरच्या बाजूला घोषणा मोठ्या स्वरूपात या सगळ्या समर्थक आंदोलकांकडून दिल्या जात आहेत आणि सगळ्यात विशेष हे आहे की यांच्या मधला जो उत्साह आहे आंदोलकांमधला तो आपल्याला काही कमी होताना दिसत नाही. एकीकडे आमरण उपोषण आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांचं सुरू आहे. त्या ठिकाणी चिखल असल्यामुळे लोकांना तिथे बसता येत नाही, म्हणून ज्या ज्या भागात मुंबईच्या जिथे जिथे मोकळी जागा दिसेल तिथे जरांगे समर्थकांकडून एकत्र येत घोषणाबाजी जी आहे ती जरांगे समर्थकांकडून दिली जाते. आमरण उपोषणाचा आजचा हा दिवस इथून पुढे मनोज जरांगे पाटील हे पाणी पिणं देखील बंद करणार आहेत आणि त्यानंतर अधिक आक्रमक जी आहे ती सगळी इथली मंडळी आपल्याला झाल्याचं दिसतंय. मोठ्या स्वरूपात अन्नदान या ठिकाणी केलं जातंय. आता पुन्हा एकदा पाटील पाटील अशा ज्या घोषणा आहेत त्या आपल्याला या सगळ्या भागात दिल्या जात असताना चित्र बघायला मिळते. या घोषणा आपल्याला ऐकायला मिळत आहेत. हलगी जी आहे ती वाजवली जाते आणि हलगीच्या तालावर हा सगळा जो उत्साह आपल्याला या सगळ्या आंदोलकांमधला दिसतोय तो अधोरेखित करण्यासारखा आहे. कारण आपण बघितलं की पहाटेपासून या भागात गर्दी वाढायला सुरुवात झालेली होती. या भागातले रस्ते देखील बंद करण्यात आलेले आहेत. इतकी गर्दी या सगळ्या भागामध्ये आपल्याला दिसते. विक्रांत.
धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.